मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेतील तरुणांना कायमस्वरूपी रोजगाराची मागणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना अंतर्गत राज्यभर कार्यरत असलेल्या तब्बल एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थींचा अकरा महिन्यांचा कार्यकाळ संपला असून आता त्यांच्यासमोर बेरोजगारीचे संकट उभे ठाकले आहे शिरपूर तालुक्यातील दोनशेहून अधिक तरुण तरुणाईंना या समस्येला सामोरे जावे लागत आहेत या पार्श्वभूमीवर प्रशिक्षणार्थींनी आज शिरपूर शहरातील आशीर्वाद हॉस्पिटलपासून तहसील कार्यापर्यंत पायी मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदनाद्वारे काही महत्वाच्या मागण्या के केल्या आहेत त्यामध्ये कार्यरत आस्थापनांमध्येच कायमस्वरूपी नियमित रोजगार द्यावा रुजू झालेल्या तारखेपासून वयाची मर्यादा ग्राह्य धरण्यात यावी तसेच साध्य मिळणाऱ्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागण्यांचा समावेश आहे प्रशिक्षणार्थींनाही इशारा दिला आहे की शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर तालुक्यातील सर्व प्रशिक्षणार्थी मुंबईकडे पायी मार्गस्थ होऊन मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर तीव्र आंदोलन करतील शिरपूर तालुक्यातील शेकडो तरुणांचा रोजगाराचा प्रश्न गंभीर झाल्याने शासनाने तातडीने सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मागणी स्थानिक पातळीवर होत आहे आज शिरपूर तहसीलदारांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातील योजनेतील प्रशिक्षणार्थी योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे यात संभाजी ब्रिगेड शिरपूर बस अनुभव शिक्षा केंद्र व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्वांच्या जाहीर पाठिंब्याने प्रशिक्षणार्थींनी निवेदन देण्यात आलेलं आहे की जो अकरा महिन्याचा जो प्रशिक्षणार्थींचा कालावधी होता तो कालावधी वाढवावा आणि त्या आस्थापनेवरती ज्या पद्धतीने राज्य सरकारने आश्वासने दिले होते निवडणुकीच्या आधी की आम्ही त्यांना कायम करू तर त्याच पद्धतीने त्यांना त्या ते आस्थापनेवरती कायम करण्यात यावं अशी विनंती घेऊन अशा दोन तीन प्रमुख मागण्या घेऊन आज या सर्व संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे त्यातच संभाजी ब्रिगेडने राज्यस्तरावरती पाठिंबा दिलेला आहे अनुभव या मंच शिरपूर फर्स्ट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे आणि जर का या प्रशिक्षणार्थ्यांना जर का न्याय देण्यात आला नाही जर येत्या काही दिवसात न्याय मिळाला नाही तर शिरपूरमधील दोनशे अडीचशे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन शिरपूरपास आणि या सर्व इतर संघटना पायी मुंबईकडे मार्गस्थ होतील तर प्रशासनाला हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर न्याय घ्यावा अन्यथा तरुणांचा उद्रेक हा सरकारला झेपणार नाही